नमस्कार मित्रांनो, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुरुवातीचं जीवन बघत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांचे नाव रामजी तर आजोबांचे नाव मालोजीराव सकपाळ होते. मालोजी इंग्लिश राजसत्तेच्या सैन्यात शिपाई म्हणून भरती झाले होते. सैन्यातील नोकरीमुळे मालोजीराव सैनिक शाळेत शिक्षण घेऊ शकले. त्यांनी रामानंद पंथाची दीक्षा घेतली होती. मालोजींना तीन मुलं व एक मुलगी अशी चार अपत्य होती. दोन मुलानंतरच्या मीराबाई या मुलीचा जन्म झाला होता. तर इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीसच्या सुमारास जन्मलेले रामजी हे मालोजींचे चौथे अपत्य होते. मालोजींचा पहिला मुलगा घरदार त्यागून संन्यासी झाला. दुसरा मुलगा इंग्रजी सैन्यातच नोकरीस लागला. तिसरा मुलगा असलेल्या रामजींनी सैनिकी शाळेत शिक्षण घेतले व पुढे ते नॉर्मलची परीक्षाही उत्तीर्ण झाले. शिक्षण सुरू असताना रामजी इसवी सन अठराशे सहासष्टच्या सुमारात वयाच्या अठराव्या वर्षी इंग्रजी सैन्याच्या एकशे सहा सॅपर्स अँड मायनर्स तुकडीत शिपाई. रामजी एकोणीस वर्षाचे असताना त्यांचा विवाह तेरा वर्षीय भीमाबाईशी झाला. रामजी हे इंग्लिश बोलू शकत. ते नॉर्मल स्कूल मॅट्रिक उत्तीर्ण होते. पुढे रामजींनी ब्रिटिश भारतीय सैन्यामध्ये सुभेदार आणि सैनिकी शिक्षक म्हणून काम केले. रामजी हे भीमाबाई या दाम्पत्याला सन अठराशे एक्क्याण्णवपर्यंत चौदा अपत्य झाली होते. त्यापैकी गंगा, रमा, मंजुळा व तुळसा या चार मुली जगल्या. मुलापैकी बाळाराम, आनंदराव व भीमराव ही तीन मुले हयात होती. भीमराव हा सर्वात लहान व चौदावे अपत्य होता. यापुढील कहाणी आपण पुढच्या पार्टमध्ये ऐकूयात. तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.